नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farmच्या यूट्यूब चॅनलवर. तर सगळं झालेलं आहे काम आणि आता जायचं आहे घरी, पण एक व्हिडिओ करायचा आहे. साहेब जरा कामात आहेत म्हणून मला वेळ मिळाला, त्यांचा फोन पण मिळाला. जरा क्लॅरिटी आहे ह्या फोनला म्हणून ह्या फोनहून व्हिडिओ करते आहे मी. तर ढीग दाखवते तुम्हाला लागलेले. हे बघा, ही एकरभरातला ढीग आहे. तर असा छान ढीग लागलेला आहे. झाकून पण ठेवलं, आम्हाला दोन तास लागले झाकायला. इकडून झाकायला की तिकडून उडायला. वारा सुडू आला होता मोठा, वारे सुटलं होतं त्यामुळं. तर आधी एक व्हिडिओ बनवला होता, पण टाकण्याआधीच तो व्हिडिओ क्लॅरिटी नाही म्हणून डिलीट केलेला आहे मी. आणि मी तुम्हाला दाखवते, खाल्ला ढीग पण दाखवते, इथला ढीग पण दाखवते. साहेब जरा कामात आहेत, त्यानं मला टाईम आहे. हे बघा, असा ही एक एकर भरातला, इथल्या एकर भरातला ढीग आहे. आणि तुम्हाला खाली जाऊन पण दाखवते आपला खाल्ल्या दोन एकराचा ढीग. तर जरा सरसर चलते, नाहीतर खूप मोठा व्हिडिओ व्हायचा. आणि तिथं विहीर पण आहे, बांदेव विहीर आहे आमची चिऱ्याची, समिंद्रा आजीच्या हातची आहे. आज काही पाऊस आला नाही, काल दुपारी थोडा आला होता पाऊस. आज नाही दिवसभर पाऊस आला, पण गरजायलेला आहे. आबाळ चांगलंच आहे, पण पाऊस येईल का नाही माहीत नाही. त्या ह्याच्यावर सांगायला लागलेत मोबाईलवर की आज पाऊस आहे. आणि इथली सगळी सुबाबळ आलेली बुडातून कट केलेली आहे आपण, आणि ती सगळी काल आणि आज टाकून दिली शेळ्यांना, म्हणजे आपल्याला ही स्वच्छ करता येईल शेत. तर इकडच्या साईडनं जाऊत आपण, म्हणजे जवळ सोपं जाईल पटकन जायला. तर सगळ्यांच्या शेतातले काढून झालेत soyabean, सगळ्यांचे शेतं मोकळे दिसायलेत आता. आणि ते दिसतात का, ते पिवळे फुलं दिसतात का, तर ते आहे दोडका, त्याला फुलं लागलेत आता. आणि हा आहे पेरू, बघा पेरूला पेरू, पानं कमी आणि पेरू जास्त आहेत. झूम करून दाखवते तुम्हाला, लक्षात येईल मग लवकर.
दिसतायत का पेरू? माझ्या डोळ्याला चष्मा नाही त्यानं मला दिसणार नाहीत असे असे दिसायलेत, पण मोबाईलवर दिसणार नाहीत. तर ही पूर्ण काकरी आपण शेळ्याच्या पिल्ल्यांना आणि शेळ्यांना टाकणार आहोत आणि तिकडची काकरी फक्त ही काकरी शेंगा खाण्यासाठी ठेवणार आहोत. तर हे बघा इतके लागलेले आहेत पेरू. तर तुम्हाला ढीग दाखवते ह्या दोन एकरातला soyabean चांगलं झालं आहे. देव द्यायला आहे पण आपल्याला कमी पडायला, काय करावं, किती पण असलं तरी कमीच आहे. तर तुम्हाला ढीग दाखवते आणि ती विहीर पण दाखवते. तुडुंब भरली विहीर. ह्या वर्षी उन्हाळ्यात पाण्याची टंचाई होणार नाही. आम्ही म्हणालो की ही एकर आणि खाल्लं एकर ऊस लावावा, कारण त्याच्यात आठ दिवसाचं पाणी आहे आपल्याकडं. विहिरीत आठ दिवस आम्हाला आणि पुन्हा असे म्हणजे पर्सेंटेज वाईज असते. तर समिंद्र आजी आणि त्यांची सा जाऊबाई त्या दोघांनी पाडलं होतं, पण आता आमची सगळी गल्ली झाली. खूप वाढ विस्तार झाला घराचा. तर बघा ढीग बघा कसा आहे, एवढा लागलाय बघा ढीग. तर किती पोते होतील नक्की सांगा. शेतकरी मंडळी कुणी असले तर बघा. दम आलाय मला चलून, इतका लागलेला आहे ढीग. तर असं झाकून टाकलं आहे बघा शेजाऱ्यांचा तसा आमचा असा. तर ती उभा केलेला तीळ आहे, पण भिजून गेलेला आहे तीळ, आता काळा पडणार, काही उपयोग नाही. जास्त प्रमाणात तीळ केला त्यांनी. तर बघा कसं बूर झाले. हे खुरपिलेलं शेत आहे, कुणी म्हणेल का, हे खुरपिलेलं शेत आहे. इथं पण दोन आंबे आहेत, एक आंबा आहे, दोन होते पण मोडला आहे इथला आंबा. जरा म्हशीनं धडक दिली तिला, अंग घासलं म्हणून मोडला एक आंबा. एक आंबा आणि एक पेरूच आहे बघा. ही पेरू नाही, ही आहे चिकू. चिकूचं झाड आणि आंब्याचं झाड आहे हे. तर गेल्या वर्षी भरपूर चिकू खाल्लेत आम्ही ह्या चिकूच्या झाडाचे. किती छोटं आहे झाड पण भरपूर चिकू लागले होते गेल्या वर्षी. आणि तुम्हाला विहीर दाखवते, विहीर दाखवण्यासाठीच आले मी इथपर्यंत आता.
तर बघा कशी तुडुंब भरली विहीर. आणि ही चिऱ्याचं बांधकाम आहे विहिरीचं, पायऱ्या आहेत विहिरीला आणि मस्त सुंदर विहीर आहे. आणि ही जी ऊस आहे का तर त्यांची आणखी एक विहीर आहे आणि ह्या विहिरीत पण हिस्सा आहे, त्याच्यामुळं त्यांचं पाणी पुरतंय आणि त्याच्यामुळं त्यांच्याकडं ऊस आहे. तर आपण पण ह्या वर्षी.